मित्रांनो नमस्कार. भाजपच्या केंद्रातील मंत्र्यांना सर्वात मोठा झटका. सभेमध्ये संपूर्ण रिकाम्या खुर्च्या, रिकाम्या खुर्च्या बघून केंद्रातील मंत्री गेले पळून. मित्रांनो जाणून घेऊया, भारतीय जनता पार्टीसह शिंदेनाही बसलाय सर्वात मोठा झटका. नेमकी अपडेट काय आहे? सध्या देशभरामध्ये भाजप बोलते की आमच्या चारशेच्या वर जागा येणार, मात्र सध्या वेगळंच वातावरण देशामध्ये दिसत आहे. उद्धव ठाकरेंच्या सभेला इकडे लाखोंची गर्दी जमताना भारतीय जनता पार्टीच्या केंद्रातील आणि राज्यातील नेत्यांच्या सभेला मात्र अख्ख्या हजारो खुर्च्या रिकाम्या दिसत आहेत. व्यासपीठावरती लोके आले आहेत, मात्र सभेसमोर सभा ऐकायला लोकच नाहीत. लोकांनी पूर्णपणे पाठ फिरवली. स्मृती इराणी, रावसाहेब दानवे सह शिंदेगटातील राज्यातील मंत्री या सभेला आले, मात्र आपण समोर पाहताय की अख्ख्या हजारो खुर्च्या रिकाम्या आहेत. त्यामुळे आगामी लोकसभा निवडणुकीवरती या संपूर्ण सभेचा, या व्हिडिओचा सगळीकडे प्रचंड असा प्रभाव पडणार आहे. त्यामुळे निवडणुका जिंकणं, विधानसभा जिंकणं, लोकसभेमध्ये आपल्या चारशेच्या वर जागा जिंकणं भाजपला अवघड जाईल असा प्राथमिक अंदाज सर्वे सांगतोय. त्याबद्दल मित्रांनो आपल्याला काय वाटतं, भारतीय जनता पार्टी सभेला का गर्दी होत नाही आणि उद्धव ठाकरेंना संपूर्ण महाराष्ट्र नव्हे संपूर्ण देश का डोक्यावर घेतोय? ठाकरे यांना भारी पडणार का? यावरती आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करा. मित्रांनो भेटूया पुन्हा नवीन अपडेटसह, तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद.